गावडे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल अॅण्ड मॅटर्निटी होमचा भव्य शुभारंभ सोहळा. अकोले तालुक्यातील आरोग्य सेवेच्या नव्या पर्वाची सुरुवात. अकोले तालुक्यातील निसर्गरम्य सुगाव सुगाव बुद्रुक येथे आधुनिक अकोले तालुक्यातील निसर्गरम्य सुगाव बुद्रुक येथील अत्याधुनिक वैद्यकीय सुविधा असलेले गावडे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल अँड मॅटर्निटी home याचा भव्य उद्घाटन सोहळा सोमवार दिनांक 11 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 10:30 वाजता पार पडणार आहे. या सुसज्ज अशा वैद्यकीय सेवेचा शुभारंभ माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील, मंत्री जलसंपदा व पालकमंत्री अहिल्यानगर यांच्या शुभ हस्ते होणार असून कार्यक्रमास माननीय शंकरजी गायकर, केंद्रीय मंत्री, विश्व हिंदू परिषद, योगी केशव बाबा चौधरी, माननीय आमदार डॉक्टर किरण लहामटे, विधानसभा सदस्य अकोले यांसह अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. विशेष उपस्थिती असणार आहे माननीय आमदार सत्यजित तांबे, माननीय मधुकरराव नवले, माननीय कॉम्रेड डॉक्टर अजित नवले, माननीय डॉक्टर संजयजी घोगरे, माननीय डॉक्टर महादेव अरगडे, माननीय सीताराम भांगरे, माननीय डॉक्टर श्यामकांत शेटे, माननीय सौ आनंदप्रीता विराज शिंदे आदी. प्रमुख अतिथी असणार आहेत माननीय वैभवराज पिचड, माननीय सीताराम पागायकर, माननीय बी.जे. देशमुख, माननीय कैलासराव वाकचौरे, माननीय सुधाकरराव देशमुख, माननीय डॉक्टर बी.पी. म्हेत्रे, माननीय महेशराव नवले, माननीय मारुती मेंगाळ, माननीय विकास वाकचौरे यांसह विविध सामाजिक व आरोग्य संस्थांचे मान्यवर. विशेष आकर्षण माननीय श्री वैभव आप्पासाहेब दुस, माननीय आमदार अमोलजी खताळ, माननीय नितीनजी दिनकर, माननीय अमितजी भांगरे, माननीय रेवन मीनानाथ भिसले, माननीय पर्वतराव नाईकवाडी, माननीय माणिकराव देशमुख, माननीय डॉक्टर सखाराम घनकुटे, माननीय प्रभाकर फापाळे आदींची उपस्थिती लाभणार आहे. आयोजक श्री अर्जुन दत्तू गावडे, माननीय लोकनियुक्त सरपंच, चेअरमन विविकासेसो लहित खुर्द, डॉक्टर तुषार अर्जुन गावडे MS, doctor Shraddha Tushar Gawade BHMS, doctor Aditya Popat Gawade MBBS. ठिकाण कोतुळ रोड, सुंगाव फाटा, सुंगाव बुद्रुक, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर.